Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वणीच्या मंदरजवळ दुसऱ्या शतकातील गावाचे अवशेष, नाण्यामुळे कळला इतिहास. धंदर रीटमध्ये होते सातवाहन राज्य. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील शिरपूर मार्गावर असलेल्या मंदरगाव शिवारात धंदर नावाने ओळखल्या जाणाऱ्या रिठात दुसऱ्या शतकातील गावाचे अवशेष आढळून आले आहेत. 1800 वर्षापूर्वी महाराष्ट्रात राज्य करणाऱ्या सातवाहन आणि पश्चिम क्षत्रप राज्यातील मोठे शहर असल्याचे पुराव्यावरून सिद्ध झाले आहे. येथे सापडलेली नाणी आणि वस्तू या त्याच काळातील असल्याचा दावा गेल्या काही दिवसांपासून संशोधन करीत असलेले प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी केला आहे. पुरातत्व विभाग किंवा विद्यापीठाने सविस्तर संशोधन आणि उत्खनन केल्यास पुन्हा अनेक पुरावे बाहेर येण्याची शक्यता आहे. यावेळी येथील एका शेतकऱ्याकडे तांब्याचे नाणे आढळून आले आहे. यावरून इतिहासाचा काळ समजू शकला. ही नाणी इसवी सन तिसऱ्या शतकातील पश्चिम क्षत्रप राजाची असून त्यांना ड्रेकमा असे म्हणले जाते. येथे आढळलेले नाणे क्षत्रप भद्रदामक नामक राजाचे आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी येथे सुद्धा रुपियंबा नावाच्या शक क्षत्रप राजाचे राज्य होते. याच दरम्यान सातवाहन काळातील गावे सुद्धा चंद्रपूर आणि यवतमाळ परिसरात होती. वणीजवळील कायर येथे केलेल्या उत्खननात सातवाहन काळातील पुरावे सापडलेले आहेत. येथे सुद्धा सातवाहन राज्य होते असे इतिहास अभ्यासकाचे मत आहे. धंदर हे जवळजवळ 2 किलोमीटर परिसरात वसलेले गाव आहे. या ऐतिहासिक गाव परिसरात आता शेती केली जाते. 11-12व्या शतकानंतर गौंड राजाची वणी परिसरात शिरपूर येथून एका गादीची सुरुवात केली. 17व्या शतकातील रघुजी भोसले यांचे राज्य होते. त्यांनी मंदरजवळ 1734 मध्ये कान्होजी भोसले यांना पकडून तुरुंगात डांबले होते. आज या परिसरात शेती असून या रीटमधील भाग 10 फूट उंच आहे आणि त्यात त्यांची घरे दबलेली आहेत. या स्थळाचे उत्खनन केल्यास अनेक वस्तू, नाणी, अलंकार आणि पुरावे सापडू शकतात. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सचिन जिते, यवतमाळ.
वणीजवळ अगदी 4 ते 5 किलोमीटरवर असलेल्या मंदर गावाजवळ धंदर नावाचं एक रीठ आहे आणि हे रीठ खूप प्राचीन काळापासून आहे असं लोक मानतात, परंतु नेमकं किती प्राचीन आहे याचं काही संशोधन कुठे झालं नाही आहे. मीच 5-7-8 वर्षापूर्वी याच्यावरती लिहिलं होतं, परंतु तेव्हा खूप काही पुरावे इथे आढळलेले नव्हते. पण गेल्या 15 दिवसाच्या दरम्यान मी इथे जाऊन पुनश्च पुन्हा संशोधन केलं, इथल्या शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना जाऊन विचारलं इथले काही जे पुरावे आहे, इथं जे मंदिरं आहे, तर सर्वांचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की हे जे स्थळ आहे हे अतिशय प्राचीन आहे. म्हणजे 1800 वर्षापूर्वी दुसऱ्या ते तिसऱ्या शतकामध्ये या ठिकाणी शकक्षत्रप या राजांचं नाणं इथे आढळलेलं आहे. आणि इथले जे पुरावे आहे, म्हणजे इथले जे मोठे मोठे मटके आहे, इथले रांजण आहे, इथे दगडाचे जे पाटे वरवंटे आहेत, इथे ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत या सर्व सातवाहन काळातील मूर्त्या आहेत. म्हणजे हे जे स्थळ आहे ते दुसऱ्या तिसऱ्या शतकातलं सातवाहन काळातलं स्थळ आहे. आणि त्यासोबत इथे शकक्षत्रप नावाच्या राज्याच्या काळातलं नाणं पण इथे आढळलेलं आहे. हा परिसर 2 किलोमीटर परिसरातला आहे. इथे एक मोठं धरण आजही आहे, तलाव इथे बांधलेला आहे. 2 तलाव बांधलेले होते, एक उत्तरेकडे होता आणि एक दक्षिण पूर्व बाजूला आजही अति तलाव आहेत. इथे अगदी मध्ये विटाच्या इमारती होत्या मोठ्या आणि नंतर सभोवताल मातीच्या सर्व घरं होते. म्हणजे असे जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर परिसरामध्ये हे जे मोठं गाव म्हणा, याला शहर म्हणा, हे वसलेलं होतं. इथं सोनं, तांबे, चांदीचे काही अवजारं पण किंवा इथे अलंकार पण लोकांना सापडलेले आहे, पण लोकांनी ते दडवून ठेवलेले आहे. एक नाणं आढळलं जे आहे शकक्षत्रप राजांचं, त्याच्यावरून हा काळ आपल्याला कळलेला आहे. पण कुठल्या तरी युद्धामध्ये हे जे शहर आहे, शहर नष्ट झालं. परंतु केवळ त्याच काळात होतं नाही, त्याच्यानंतरही इथे आंध्रामधले राजे असो, वाकाटक असो, मग यादव आले, त्याच्यानंतर गोंड राजे इथे आले, नंतर गोंडांनी रघुजी भोसल्यांनी त्यांचा पराभव केला आणि विशेषतः त्याच ठिकाणी रघुजी भोसलेची व्हिजिट तिथे होत असे. आणि अशा प्रकारे इंग्रज काळापर्यंत कदाचित इथे काही वस्ती असावी आणि नंतर मात्र हे शहर जे आहे कुठल्या काळात प्राथमिकता नष्ट झालं हे आपल्याला कळत नाही. पण एक मोठा इतिहास वणीजवळचा आपल्याला आढळला. अशाच प्रकारचं स्थळ कायर इथे आहे, कारण कायर पण खूप प्राचीन आहे, सातवाहन काळातलं ते पण आहे. तर तिथे उत्खनन विद्यापीठामध्ये केलं होतं, विद्यापीठाच्या मुनी, तर तेव्हा ते सातवाहन काळातील आढळलं. या ठिकाणी पण जे संशोधन केलेलं आहे, मी फार अल्पसं संशोधन आहे, परंतु सविस्तर संशोधन करायचं असेल तर इथे विद्यापीठाच्या टीमने किंवा पुरातत्व विभागाच्या टीमने इथं येऊन जर उत्खनन केलं तर मात्र फार नवीन नवीन पुरावे इथे मिळू शकतात.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.